नमस्कार, मी Dr Prachi Pittalwar Meda, gynaecologist व इन्फर्टिलिटी स्पेशालिस्ट, जटपुरा गेट, Chandrapur येथून. तर आज आपण बोलणार आहोत नॅचरली फर्टिलिटी आपण कशी बूस्ट करू शकतो. फर्टिलिटी ही फक्त तुमच्या डॉक्टरांच्या मेडिसिनवर नाही, तर तुमच्या जीवनशैलीवर पण अवलंबून आहे. Fertility Boost करण्यासाठी स्ट्रेस, लाईफस्टाईल आणि फूड जे तुम्ही खाताय याचे खूप महत्त्व आहे. तर आहार तुमचा कसा असायला पाहिजे? अशा फळ, पालेभाज्या ज्याच्यामध्ये Antioxidant Rich Food असेल, हे तुमच्या Egg Quality आणि Sperm Quality वाढवायला मदत करेल. अँटीऑक्सिडंट फूडचे एक्झाम्पल राहणार आहे ऑरेंज, पोमोग्रॅनेट, त्यानंतर लिंबू तुमच्या सलादवर तुम्ही पिळू शकता. ओमेगा थ्री फॅटी ॲसिडचे रिच सोर्स आहे रात्री भिजवलेले बदाम, अक्रोड हे तुमच्या Egg Quality आणि स्पर्म क्वालिटीला इम्प्रूव्ह करणार. त्या व्यतिरिक्त तुमचा दिनचर्या, तुमच्या दिनचर्यामध्ये तुम्ही रोज व्यायाम केलाच पाहिजे, ज्याच्याने असे व्यायाम ज्याच्याने तुमचा स्ट्रेस रिलीव्ह होणार आणि सोबत पेल्विक एरियाला ब्लड सप्लाय वाढेल, ज्याच्याने टेस्टीज आणि ओव्हरीला ब्लड सप्लाय वाढून एग आणि स्पर्मची क्वालिटी इन इन्क्रीज होणार. असे व्यायाम तुम्ही तुमच्या जीवनशैलीमध्ये ॲड करायला पाहिजे. त्यासोबतच स्ट्रेस कमी करण्यासाठी रात्री सहा ते आठ तास झोप आणि असे काही छंद ज्याच्याने तुमचा स्ट्रेस लेवल कमी होईल आणि हॉर्मोनल बॅलन्स व्यवस्थित राहील, हे पण तुमच्या फर्टिलिटीला बूस्ट करेल. Healthy Habits तुमच्या जीवनशैलीमध्ये फॉलो करा. स्मोकिंग, मद्यपान टाळा. वजन सांभाळा. खूप कमी वजन ही नको आणि खूप जास्त वजन ही नको. पाणी व्यवस्थित प्या. हायड्रेशन फार महत्त्वाचं आहे. रेग्युलर हेल्थ चेकअप करून घ्या, ज्याच्याने तुम्हाला काही हेल्थ इश्यू असतील तर ते प्रेग्नन्सी राहण्याच्या आधी त्याचं करेक्शन होईल. संतुलित आहार, पुरेसा व्यायाम आणि झोप यांनी तुम्ही तुमची Fertility Boost करू शकता. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Thank you.